खाली आल्यानंतर तुमच्याशी बोलायचं आणि त्यातून पुढे जायचं.
दादा अ,
दादा, आमदार सुनील टिंगरेंचा जो विषय आहे, जो त्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी पोलीस स्टेशनला गेले, त्यांनी खरं तर जे जखमी आहेत त्यांची चौकशी करणं अपेक्षित होतं, असं न करता थेट पोलीस स्टेशनला गेले, त्याच्यामुळे त्यांच्यावर संशय
बोललेत ना ते आता विचारलं तुम्ही.
एक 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 मिनिट, जखमी तिथं कुणीच नव्हतं, जखमी कुणीच नव्हतं.
व्यक्त केला जातो.
आपण आपण अतिशय चुकीचा प्रश्न विचारलाय.
हा, ते सुरुवातीला
एक मिनिट थांबा ना बाबा, आता ऐका ना. त्यामध्ये ऍक्सिडेंट झाल्यानंतर दोघं जण, एक मुलगा आणि मुलगी, दोघं मोटरबाईकवर होते, त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्याच्याबद्दलच्याच ह्या सगळ्या चौकशा चालल्या. तुम्ही पण एखाद्या भागातले आमदार असला आणि तुमच्या भागात काही घडलं आणि ऍक्सिडेंट झाला, त्या एरियामध्ये असं काही घडलं, तुम्ही महाराष्ट्रात बघा कुठेही घडलं, तो आमदार जर त्या एरियात असेल, जर परगावी गेलेला नसेल, परदेशी गेलेला नसेल, तर ते येतात, त्यांचं कामच असतं आणि त्याच्यामध्ये माहिती. त्याच्यात असं झालं का सुनील टिंगरेंनी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, असं काही झालंय का?
नाही
तसेच आरोप होत आहेत.
नाही,
आरोप तेच आहेत दादा,
ते ते
आरोप होतात, ते आरोप बिनबुडाचे
आरोप
कारण ते तावरेंची नियुक्ती त्यांच्या
आहेत. ते
मग ते.
शिफारीवर शिफारशीवरून झाली होती.
ऐका ना, त्याच्यामध्ये अनेक जण अनेक जण अनेक आमदारांना अनेक जण भेटत असतात. बऱ्याचशा आमदार, वास्तविक ते चुकीचं आहे, बऱ्याच राजकीय पक्षाचे आमदार सह्या करून त्यांच्या पीए कडे पत्र ठेवत असतात आणि वर नाव टाकत असतात.
हम्म, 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 हम्म. तुम्हाला उत्तर द्यावं लागतं.
तशा पद्धतीनं बदल्यांच्या बद्दल आता माझ्याकडे शेकडो पत्र येतात, म्हणजे माय मी उपमुख्यमंत्री असल्यामुळे माझ्याकडे येतात, पण माझ्याकडनं पण काही पत्र मी मुख्यमंत्र्यांना देतो, त्या अधिकाऱ्याची इथं बदली करा, त्या अधिकाऱ्याची तिथं बदली करा. आम्ही बदली करा सांगतो, ती नियमात आहे का नाही ते बघण्याचं काम डिपार्टमेंटचं. त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांचे तीन वर्ष झाल्याशिवाय बदली करत नाही वगैरे वगैरे, अशा सगळ्या गोष्टी असतात. लोकप्रतिनिधींना पत्र नाही दिलं तर कार्यकर्ता नाराज होतो, साधं पत्र पण देत नाही. शिफारस पत्र आहे ते, करायचं नाही करायचं ते ज्यांना शिफारस केलेली आहे त्यांचा तो अधिकार आहे. आम्हाला अनेकांची पत्र येतात, माझ्याकडे आता फायनान्स अँड प्लॅनिंग आहे, त्याच्यामध्ये खूप काही पत्र आल्यानंतर मी त्याच्यामध्ये जर योग्य असेल तर करण्याचा प्रयत्न करतो, योग्य नसेल तर मी ते पत्र बाजूला ठेवतो. ही घटना घडली रात्री उशिरा घडलेली, उशिरा बहुतेक जर आपण सगळेजण झोपलेला असतो, त्यांना कुणाचा तरी फोन आला, आता फोन कुणाचा आला काय आला त्यांनी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे आणि त्याच्यातनं तो पोलीस स्टेशनमध्ये आला आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ती सगळी गोष्ट पाहिली. त्यांनी कुठंही कुणाला पाठीशी घाला अशा पद्धतीनं सांगितलं नाही.
भाई, याला सांग, त्याला सांग,
त्या संदर्भामध्ये कुणीही आता काही काही जण तर माझ्यावरच घसरले.
त्याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, याला सांग.
वास्तविक तुम्ही सगळे मीडिया मला ओळखता, मला माझ्या जवळच्या कार्यकर्ता
त्यांना नको सांगू, त्यांना नको सांगू.
भाई थोड़ा नीचे रखो, तेरे पैर पीछे, तेरे पैर के पास माइक पर उठाना अपने को.
चुकला आला तरी मी तिथं जर तो चुकीचा वागलेला असेल, कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला असेल तर मी स्वतः जाहीर भाषणामध्ये पण सांगतो आणि अधिकाऱ्यांना पण सांगतो, संबंधितांना टायरमध्ये घ्या, जे काही नियमानिक कारवाई.